तर बघा, एक ही एक साडी आहे, एक ही आहे आणि एक ही आहे, तीन आणि एक चौथी. तर नमस्कार सगळ्याला. तर आज थोडं कन्फ्यूज होऊन गेली मी, काय करसान तुम्हाला काय सांगा. तुम्ही असं कसं काय तर पाणी खूप चालू आहे आणि आता थोडं पाणी थांबलं आमच्या इकडं, पाणी चालूच होतं रात्री, रातभर पाणी पडलं आमच्या इकडं. आणि आता तुम्हाला तर माहिती आपल्या विश्वास लग्नसुद्धा यायला लागले. तर लग्नाला जायचं मला, तर लग्नाला जाण्यासाठी साडी कोणची नेसा हे समजा नाही. तुमच्या दाजीला म्हणलं मी ना की मला तुम्ही एक साडी घेऊन द्या मला लग्नासाठी, तर ते नाही म्हणताय. तर का नाही म्हणताय ते तुम्हाला माहिती असणार तुमच्या दाजी कसे येतं. ते म्हणता की साड्या साड्या काय करतो म्हणे, नेसत नाही, एकदा साडी नेसली डबल साडी नेसत नाही तू. तर मी दोन तीन साड्या काढून दाखवते तुम्हाला कोणची साडी नेसा म्हणून कन्फ्यूज झालेली मी. आणि त्यांना सुद्धा विचारते म्हणतो कोणची ने चांगलीच वाटते तुझ्या अंगावरती. तर आता कोणची नेसा म्हणून समजा नाही मला. आणि सगळ्या साड्या नेसेल आहे, फक्त आहे दोन तीन साड्या, त्यात थोड्या नेसेल नाही आहे. तर लग्न करता कशा वाटतात त्यांनी कमेंट करून सांगा मला. तर तुम्हाला मी साड्या दाखवते कशा आहेत. आणि कपाटसुद्धा आवरणे नाही, कारण कपाट खूप साऱ्या साड्या जमा झालेल्या आहेत, त्या कुठं ठेवा काय ठेवा समजा नाही. आता त्यांना म्हणलं एक कपाट घ्या म्हणून, पण ते म्हणतात सध्या नाही, पुढं चालून घेऊ म्हणे आपण एक कपाट, कारण कपडे खूप झाले ना, पोरीचे, माझे, अजून रुद्रचे, त्याच्या पप्पाचे, तो कुठं ठेवा म्हणून कन्फ्यूज होऊन चाललं समजा. तर एक कपाट अजूनसुद्धा घ्यायचं आहे आणि आमचं इकडलं कपाट थोडं खराब होऊन जायला म्हणून, तर त्याच्याकरताच म्हणलं चला आज कपाटसुद्धा आवरूया आणि दोन तीन साड्यासुद्धा काढूया जे आपल्याला नेसायकरता. तर आता काढते मी साड्या आणि तुम्हाला दाखवते कोणत्या साड्या कशा आहेत आणि कोणची साडी चांगली वाटेल ना लग्नाच्या याच्यात नेसाल ते नक्की कमेंट करून सांगा मला. आणि जी आपल्या परीच्या बड्डेच्या दिवशी मी साडी नेसली ती साडी आईच्या घरीच आहे, तर ती बी सुद्धा बघितली असेल तुम्ही व्हिडिओमध्ये, नसेल बघितली जाऊन बघा. आणि ती साडी कशी वाटते सुद्धा कमेंट करून सांगा, जे करून ती साडीसुद्धा नेसू शकते मी लग्नामध्ये. तर चला मग तुम्हाला दाखवते मी साडी कोणची येतं. तर बघू शकता तुम्ही, दोन तीन साड्या आहे नेसाजोगच्या, बाकी दुसऱ्या नाही आहे. आपल्या सामान खूप पॅक बांधून आतमध्ये ठेवले, म्हणजे बांधून म्हणजे अशा की त्या कसं सदाई सदाई कपाट उघडलं की त्या खाली येऊन पडताना म्हणून. तुम्ही ना मी साड्या दाखवली एकदा, पण तरीही मला असं वाटतं की एकदा तुमची चॉईससुद्धा हे करून घेऊ आपण. तर मला ही साडी आवडती, ही सुद्धा दोन कलरची साडी आहे, बघू शकता तुम्ही. तर मला ही खूप आवडती साडी नेसायली, तर ही नेसाचा अंदाज चालू आहे माझा, बघू शकता तुम्ही. म्हणजे कलर बदलते ही साडीसुद्धा.
आणि हिचं ब्लाऊज बघा किती मस्त शिवेल. हे ब्लाऊज या साडीवरचं नाही आहे, हे आडी. तर ही एक साडी आहे जी आपल्या ह्याच्यात घेतली होती. ही साडीसुद्धा मी एकदाच नेसले, डबल ही साडी नेसलेली नाही आहे. मला असं वाटलं की ही साडी नेसा, कारण की जास्त भारीसुद्धा नाही आहे. आणि आता पावसाचे दिवस आहे ना त्याच्याकरताच. तर कशी वाटते नक्की कमेंट करून सांगा. आणि हे ब्लाऊज याच्यावरचं निळ्या कलरचं तुम्ही बघू शकता. आणि अजून अशा दोन तीन साड्या आहेत ज्या मी नेसू शकते. ही एक साडी आहे जी करून मला ही आवडती नेसायला, म्हणजे ब्लाऊज ब्लाऊज एकदम मस्त शिवेल याच्यावरचं सुद्धा. मी तुम्हाला अंगावर टाकून करते आणि तुम्ही मला सांगा कोणची नेसू म्हणून. ही सुद्धा एकदम मस्त साडी वाटते, तुम्हाला नेसून दाखवते मी. तर बघू शकता अशी काही आहे ही साडी. आणि ह्याच्यावरती हिरव्या कलरचं ब्लाऊज आहे आणि याचा पदरसुद्धा हिरवाच आहे. ही झाली. थांबा जरा तुम्हाला मागचे
कोणाची साडी आहे? कोणाची साडी?
आता व्हिडिओ माझ्या लगाचा नाही ना, तर बघू शकता तुम्ही
हां, मस्त साडी आहे.
साडी आहे, मस्त वाटते अंगावर.
हो. हेच नाही आहे.
आणि अजून दोन तीन साड्या आहे ना. तर ही एक साडी आहे.
नाही, ते घाललं आहे.
नाही नाही हे अजून घाललेच नाही मी, एकदम तुम्हाला म्हटलं म्हटलं ते बघू शकता तुम्ही. आणि कसं लांबचा प्रवास आहे तर जायचं राहायचं असं पंचायत पडते पाण्या पावसाचा दिवस आहे म्हणून म्हणलं. आणि त्यांना म्हणलं मी नाही एक साडी हलकी घ्या म्हणून, पण ते नाही म्हणताय. पण आता काय करा म्हणून समजा नाही मला या साड्यातून कोणची साडी न्या म्हणून. आणि हिचा पदर बघा तुम्ही कसा आहे तर मस्त. तर बघा हिचा पदर सुद्धा असतो ते एकदम मस्त वाटते अंगावरती ही साडीसुद्धा.
आणि ही साडीसुद्धा
हे मी घालेलं नाही तुझी साडी.
मला असं वाटतं ही साडी का आता वटपौर्णिमे दिवशी घालावी.
हा.
तर वटपौर्णिमा बी आली
नाही पण लाल घालाय.
लाल,
हम्म. ते वाली ते पहिले दाखवायला तुला.
ही चांगली वाटत.
हे बी मस्त आहे. हे लग्नात म्हणत होते मी तुला.
ही लई मस्त साडी आहे.
हम्म.
आणि हिचा कलर दोन तीन कलर होता हिचे, निळा दिसतो, मोरपंखी दिसतो कलर
हिरवा.
आहे. अशा दोन दोन तीन साड्या अजून की ज्या मी नेसली नाही आहे, पण कसं लग्नात काठापदर साड्या चांगल्या वाटतं असं माझं म्हणणं आलं म्हणून.
हे म्हणतो तुम्ही, हे तू आता टाकली ते.
ही साडी एकदम मस्त, ही एकदम हलकी तर आहे.
हा ते घाललं आहे तुला पण.
हां, पण मग ही साडी कधी आपण समजा नेसून जाऊ शकतो.
लग्न होतं आपल्या इटात वाटते. लग्नात घालते तुला.
बघू शकतो.
हे बी मस्त साडी दिसते.
तर कोणची नेसावून कन्फ्यूज झालेली मी. तर अशा काही आहे साड्या. आता नक्की तुम्ही कमेंट करून सांगा मला मी कोणची साडी नेसू म्हणून.
ते कशाचे?
हे यावाला या साडीवर ब्लाऊज आहे याच्यावरचं हे, आणि ह्या साडीवरचं कुठे गेलं ते हे हे याचा गळा बघ किती मस्त शिवले.
ते हेच घाल मग आई. हम्म. कोणत्या साडीचं आहे?
या
ते घाल मग, मस्त आहे.
गळा एकदम मस्त गळा आहे शिवलेला आहे ब्लाऊजचा.
त्याच्यामध्ये अलग दिसते त्याच्यात.
हां, हा हिरवा कलर आहे आणि तुम्हाला थोडा इथे पोरकट बरोबर दिसत असणार आहे.
हां पण ते
हिरवा कलर बघू शकता तुम्ही. आणि ही लाल कलरची साडी आहे. आता अशाच निघाले ब्लाऊज, काय करसा
हम्म, मस्त दिसतं आपण त्याच्यात.
साडी कोणची आणि ब्लाऊज कोणचं, पण काठावरतीचं असताना म्हणून. तर तुम्ही नक्की मला कमेंट करून सांगा कोणची साडी नेसू म्हणून. मी असं गाड्या गाडबड सांगू एकदा याच्या घाल व्यवस्थित गाड्या. या चार साड्या काढल्या मी ना, चार साड्याहून एक साडी नेणार आहे नेसायला आणि एक ऑटो पौर्णिमेला सुद्धा नेसणार आहे. तर तुम्ही कोणची नेसू ते नक्की मला कमेंट करून सांगा. आणि आता ओम राम रामबाई साडी लग्नात नेसली ती साडी डबल नेसू शकत नाही. आणि एक साडी आपल्या आईच्या घरीसुद्धा आहे, जी आपल्या परीच्या बड्डेच्या घातली होती, तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये. तर ते सुद्धा मला थोडी हे वाटायला लागली. तर काय करू मला नक्की कमेंट करून सांगा तुम्ही, कारण की आहे ना, कारण की मला माहिती आहे की तुम्ही सल्ला चांगली देता म्हणून मला चॉईस ऐकत होते.
त्याच्यावरचं ब्लाऊज नाही.
कारण की माझ्या यूट्यूब फॅमिलीमध्ये खूप अशा लेडीज आहे ज्यांना साड्याच्या बाबतीत खूप चांगला अंदाज माहीत आहे. कारण त्या मला खूप सारे सांगता कमेंट करून की ताई तुम्ही ही साडी नेसा, ताई तुम्ही साडीचा पदर तुम्ही कसा लावता, तुम्ही जसं डब्बा पदर लावू नका, असं करा तसं करा सांगता मला. मी त्यांचं सगळ्या कमेंट वाचते, त्या कर त्याच करता मी तुम्हाला विचारायला लागले की याच्यातली कोणची साडी नेसू म्हणून. तर आता सानूच्या ते घड्या घालायला लागली आणि नक्की तुम्हाला एक दोन तीन अशा नंबरांसुद्धा सांगू शकता. तर आता थांबा जरा, त्याच्या घड्या घालायला झाल्या की नक्की तुम्हाला दाखवते मी कोणची इथं. आणि या साडीवरचं ब्लाऊजसुद्धा एकदम मस्त शिवेले.
बघू शकता.
त्याच्यापेक्षा ते कुठे गेलं हे?
तर हे बघा, नाही हा एक म असा मटक्या गळ्यासारखा गळा आहे हा.
त्याची
हा सिम्पल आहे एकदम.
मस्त दिसतं पण सिम्पल पण.
हे हा लय मस्त शिवला गेलेला आहे.
हम्म.
तर चला मी आता घड्या घालून साडीच्या तुम्हाला डायरेक्ट साड्या दाखवते मी. तर बघा, एक ही एक साडी आहे, एक ही आहे आणि एक ही आहे, तीन आणि एक चौथी. त्याच्यात मला असं वाटतं ही लग्नाला घेऊन जा आणि हे आपल्या वटपौर्णिमे दिवशी नेसा. ह्या दोन मला कॅन्सल करा वाटायला लागल्या, पण तुम्ही सांगा कमेंट करून कोणच्या चांगल्या वाटेल. आणि ही साडी एकदम मस्त आहे आणि हलकीसुद्धा आहे. तर सगळ्या साड्या चांगल्या वाटायला काय करता सांगा तुम्ही आता. तर आता बघते मी आता कोणची नेसायची नक्की तुम्ही कमेंट करून सांगा मला कोणची नेसू म्हणून. आणि जे कोणी आपले फेसबुकवरती व्हिडिओ पाहत असेल तर आपल्या मनीषाच्या रेसिपीमध्ये जाऊन बघा, कारण की आपले जी आपण मनीषा वंजारी तिला आम्ही व्हिडिओ टाकते की त्याच्यावर व्हिडिओ टाकणं बंद केलेले आहे मी ना. सगळे व्हिडिओ मी आपल्या मनीषाच्या रेसिपीवर टाकायला लागले, तिकडे जाऊन बघा. तिकडेसुद्धा थोडेफार गाण्याचे म्हणा याचे म्हणा व्हिडिओ यायच लागले, मोठे व्हिडिओसुद्धा तिकडे टाकायला लागले मी. तिकडे नक्की जाऊन बघा तुम्ही. आणि तिकडे सुद्धा सपोर्टची गरज, थोडं सपोर्ट करा, कारण की जादा त्या गोष्टी काही बोलणार नाही मी, पण सपोर्ट करा हे सांगते तुम्हाला मी. <coughs> काय कारणामुळे आपली I D बंद पडलेली ती म्हणून. तर चला मग आता मी साड्या दाखवलं तुम्हाला, कोणती साडी आवडते सुद्धा नक्की कमेंट करून सांगा. आणि कोणती साडी तुम्हाला आवडली, कोणती साडी माझ्या अंगावर चांगली वाटते ते सुद्धा कमेंट करून सांगा मला, जे करून मला लग्नात जायसाठी सोपं वाटेल. आणि नवी साडी काय आणणार नाही मी, ह्या साड्या नेसणार आहे, कारण की घरात ऑलरेडी एवढ्या मोठ्या साड्या पडेल, कोणची नेसा कोणची सोडा म्हणून समजा नाही. आणि तुमची दाजीसुद्धा नाही म्हणताय ना म्हणून. तर बघा कोणची आवडली तुम्हाला ते ते सुद्धा कमेंट करून सांगा. आणि कुठून बघता ते सुद्धा कमेंट करून सांगा. आणि काही तुमचे प्रश्न असतील ते सुद्धा मला विचारा तुम्ही, जे करून मी आता दोन तीन दिवसात तुमचा एखादा व्हिडिओ करणेच त्याच्यावर तुमच्या प्रश्नाचे पूर्ण उत्तर देणार आहे. आणि काय काय प्रश्न ते सुद्धा सांगा मला. तर चला माझा व्हिडिओ काही जास्त मोठा नाही करणार, व्हिडिओ एवढाच करणार. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि नवीन कोणी असेल नक्की चॅनल सबस्क्राईब करा. तोपर्यंत सगळ्यांना जय महाराष्ट्र.